नुकतंच काही दिवसापूर्वी मात्र DMERच्या परीक्षा पार पडल्या होत्या. त्यावेळेस मात्र विविध संवर्गातील पदांसाठी विविध विभागामध्ये परीक्षा घेण्यात आली होती. मात्र त्यासाठी केव्हा निकाल लागणार हे विद्यार्थी अद्यापही प्रतीक्षेत आहेत. मात्र विभागाशी संपर्क केला असता पुन्हा एकदा अशी माहिती भेटली आहे की निवडणूक झाल्यानंतर याबाबत सर्व काही स्पष्ट होईल. मात्र स्पष्टता कधी आणि तारीख काय असेल याबाबत कोणीही व्यवस्थित सांगायला तयार नाही, कारण की याबाबत गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पाठपुरावा करत आहोत. मात्र विभागाकडून व्यवस्थित उत्तर न मिळाल्याने मात्र विद्यार्थी देखील संभ्रमात आहेत. मात्र लवकरच म्हणजेच पुढील आठवड्यात या सर्व गोष्टीचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मात्र ज्याचा स्कोअर चांगला आहे त्यांनी आपले कागदपत्र तयार ठेवणं गरजेचं आहे, कारण की निकाल लागल्यानंतर काही दिवसातच मात्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी विद्यार्थ्यांना बोलवलं जाणार आहे. त्यानंतर मात्र विद्यार्थ्यांची धांदल उडू नये यासाठी विद्यार्थ्यांनी आत्ताच मात्र कागदपत्र हे व्यवस्थित आणि आपल्याला जे डॉक्युमेंट्स लागतील ते व्यवस्थित ठेवावे.